महास्ट्राईडच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री Devendra fadnavis जी, राज्यमंत्री आशिष जयस्वालजी, उपाध्यक्ष मित्रा राजेश क्षीरसागरजी, उपाध्यक्ष मित्रा राणा जगजित सिंग पाटील, सी ओचे सर्वेसर्वा, आपल्या सी ओ मित्राचे सर्वेसर्वा म्हणजे मित्र आणि सगळ्यांचेच मित्र आहेत ते, प्रवीण सिंग परदेशीजी, अपर मुख्य सचिव राजेश कुमार मीना, अपर मुख्य सचिव राजकुमार राजगोपाल देवरा आणि आपले वर्ल्ड बँकेचे पण लोक आहेत. Also I welcome Marcin Piatkowski, Thomas Daniel Witz, Neha Gupta and other dignitaries of World Bank to Maharashtra. सगळ्यांचं महाराष्ट्रामध्ये आणि नागपूरमध्ये स्वागत करतो. खरं म्हणजे आज महास्ट्राईड ऑपरेशन आज खरं म्हणजे म्हणजे सुरुवात कालच झाली आहे, बरोबर ना? कालपासून आपलं सेशन सुरू आहे आणि महाराष्ट्राचं इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे आपलं मित्र आणि त्याचप्रमाणे आपल्या नियोजन विभागाचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचबरोबर इथे उपस्थित सभागृहात विभागीय आयुक्त आहेत, जिल्हाधिकारी आहेत, D P D P O आहेत, सर्व अधिकारी आहेत. आणि आता ज्या जिल्हाधिकाऱ्यांनी आपलं सादरीकरण केलं, अतिशय त्यांच्या जिल्ह्यातली परिस्थिती उत्कृष्टपणे या ठिकाणी प्रेझेंटेशनमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आपण नेहमी जसं विचार करतो तशी ही टिपिकल सरकारी योजना नाही आहे. महास्ट्राईड म्हणजे एक विकासाच्या परिवर्तनाची एक चळवळ होऊ शकते अशा प्रकारचा हा महास्ट्राईड प्रोग्राम आहे आणि महाराष्ट्राला विकासाकडे घेऊन जाणारा हा एक मोठा विकासरथ होऊ शकतो आणि म्हणून ही चळवळ आजपासून सुरू होते याचा आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे.
आणि समाधानी आहे. खरं म्हणजे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी देशाला महासत्ता करण्याचा निर्धार केलेला आहे. विकसित भारत ट्वेंटी फोर्टी सेवन दोन हजार सत्तेचाळीस हे त्यांचं मिशन आहे आणि या देशाच्या विकासात महाराष्ट्राचा खऱ्या अर्थाने सिंहाचा वाटा महाराष्ट्राला उचलायचा आहे आणि महास्ट्राईडसारखे विकासरथ आपल्याला या ध्येयापर्यंत घेऊन जातील अशा प्रकारचं एक काम आपण अपेक्षित धरतोय आणि आम्हाला विश्वास आहे की खऱ्या अर्थाने हे होऊ शकतं. आणि प्रवीण परदेशी यांचं कौतुक करायलाच पाहिजे. पूर्वी देखील Devendra जींच्या मुख्यमंत्री सचिवालयात ते होते आणि आता मित्रसारख्या राज्याला दिशा देणाऱ्या संस्थेच्या माध्यमातून नव्या आधुनिक महाराष्ट्राची जडणघडण कशी होईल यासाठी ते प्रयत्न करतायत. खरं म्हणजे मित्र जोडण्यामध्ये परदेशी प्रवीण आहेतच, त्यांनी अनेक मित्र जोडलेले आहेत, देशातलेच नाही वर्ल्ड बँकेला पण त्यांनी मित्र बनवले. आणि म्हणून तीन वर्षापूर्वी मित्र संस्थेची स्थापना झाली त्यावेळी मला वाटतं मी मुख्यमंत्री होतो काय मी मुख्यमंत्री होतो नाही, आम्ही कधी वेगवेगळे समजलोच नाही ना, त्यामुळे तेही मुख्यमंत्री आज आहेत, आमची टीम तीच आहे आणि टीम म्हणून काम करताना आमचा अजेंडा एकच आहे. नीती आयोगाच्या धर्तीवर मित्रची स्थापना करण्यात आली. विकास फक्त राज्य शासनानेच करायचा असं नाही, मगाशी प्रवीणजींनी सांगितलं, त्यामध्ये प्रायव्हेट सेक्टर आणि नॉन गव्हर्नमेंट सेक्टरलाही सोबत घेणं हा मित्राचा मुख्य उद्देश आहे. गेल्या वर्षी कॅबिनेट मीटिंगमध्ये महास्ट्राईडचा प्रस्ताव आला होता. जागतिक बँक विविध विकास योजनांसाठी मदत करते, कर्ज देते, तशा स्वरूपाची ती आणखी एक योजना आहे असं पहिल्यांदा सगळ्यांना वाटलं होतं. पण हा काही फक्त काही बावीसशे कोटीचा प्रोजेक्ट नाही आहे. या योजनेचा आपण जर डिटेल अभ्यास केला तर खऱ्या अर्थाने आकड्याला महत्त्व नाही. ज्या जागतिक बँक त्यामध्ये दोन हजार कोटी one eighty trillion billion dollar टाकती आहे, पण शासन टाकेल, पण आकड्याला याच्यात मध्ये मध्ये महत्त्व नाही. त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही प्रोजेक्ट्समधून या होणार आहे आणि ती आहे नव्या महाराष्ट्राची उभारणी. हे महत्त्वाचं आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, जेव्हा जेव्हा आमची दुसरी इनिंग सुरू झाली Devendra जींच्या नेतृत्वाखाली, त्यांनी शंभर दिवसाचा कृती आराखडा सुरू केला आणि चांगले रिझल्ट आले त्याच्यामध्ये. आणि अनेक जिल्हाधिकारी, सी ओ यांनी चांगलं काम केलं. पुन्हा आपण दीडशे दिवसाचा कृती आराखडा या ठिकाणी सुरू केला आहे. हे काम काय शंभर आणि दीडशे दिवसाचं नाही, ही कंटिन्युअस चालणारी प्रोसेस आहे. शेवटी आपल्याला सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी सरकार म्हणून न्याय द्यायचा आहे. त्यांच्या जीवनामध्ये चांगला चांगले दिवस आणायचे आहेत. आणि त्यामुळे या ठिकाणी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आकड्यांना महत्त्व नाही, एंड रिझल्टला महत्त्व आहे. रिझल्ट काय? आणि या ऑपरेशनमुळे मागास जिल्ह्यामध्ये अचूक डेटावर आधारित धोरणे आम्हाला आखता येतील. ईज ऑफ डुईंग बिझनेसचं उद्दिष्ट देखील गाठता येईल. दीड कोटी नव्या नोकऱ्यांचं उद्दिष्टही आपल्याला गाठायचं आहे. टुरिझम, महिलांचं सक्षमीकरण, व्यवसाय, स्किल डेव्हलपमेंटला चालना मिळेल. स्थानिक तरुणाईला संधी देण्याचं उद्दिष्टही साध्य होईल. आणि महास्ट्राईड ही एक प्रशासकीय योजना नसून ती सर्वसामान्यांच्या आयुष्याला स्पर्श करणारी, त्याला आकार देणारी योजना ठरेल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. खरं म्हणजे केवळ महानगरांचा विकास म्हणजे राज्याचा सर्वांगीण विकास नाही, जिल्हा तालुका हे विकासाचं केंद्रबिंदू झालं पाहिजे. आणि आज खऱ्या अर्थाने महास्ट्राईडचा तोच उद्देश आहे. आणि आज महाराष्ट्राचा सस्टेनेबल विकास व्हायला हवा तर खऱ्या अर्थाने आपण या महास्ट्राईडला पुढे नेलं पाहिजे. गेल्या तीन वर्षात या विकासाला वेग आलेला आहे. त्या वेगाला आज महास्ट्राईडचं आणखी एक इंजिन लागलं असं म्हणू का, कारण डबल इंजिन आहे. आणि आपले प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी सगळेच चांगलं काम करतात, त्यांच्या मदतीला आता महास्ट्राईड ऑपरेशन येणार आहे. ही एक प्रकारे आपली कॅपॅसिटी बिल्डिंग आहे. आपल्या जिल्ह्यांना सक्षम, संलग्न आणि उत्तरदायी बनवणारी ही यंत्रणा साबित होऊ शकते. आणि यातून जिल्हा स्तरावर प्रशासकीय यंत्रणांचे सक्षमीकरण तर होईल, सर्व सरकारी सेवा डिजिटल आणि रिस्पॉन्सिबलही होतील. त्यातून गावांच्या, तालुक्यांच्या, जिल्ह्यांच्या विकासाला देखील चालना मिळेल. प्रशासकीय सुधारणा झाल्यानंतर विकासाची गंगा नक्कीच अवतरेल. स्थानिक उद्योग, रोजगार वाढतील, आर्थिक असमानता जी आहे ती कमी होईल. कारण काही जिल्हे आपले थोडे मागे आहेत, त्या महास्ट्राईडमुळे एका लेवलला येतील, मेनस्ट्रीमला येतील.
आणि रस्ते, वीज, पाणी, शिक्षण, आरोग्य सुविधा ग्रामीण भागात देखील पोहोचल्यास त्यांचंही जीवनमान उंचावेल, सुधारेल. गावामधली स्थलांतरं थांबतील, तिथल्या तिथे त्याला रोजगार मिळाला तर कशाला तो शहरामध्ये जाईल आणि सामाजिक समताही वाढेल. हा विकास ही महाराष्ट्राच्या समृद्धीची खऱ्या अर्थाने गुरुकिल्ली ठरेल. तीच किल्ली महास्ट्राईडने व्हावे अशा मी त्यांना शुभेच्छा देतो. म्हणजे गुरुकिल्ली तिजोरीची जी तिकडे आहे, तिकडे बाजूला बसलेले आहे. महाराष्ट्र हे देशाचं ग्रोथ इंजिन आहे आणि महाराष्ट्रातला प्रत्येक जिल्हा सक्षम असलाच पाहिजे, हाच विचार आपल्या सरकारचा आहे. गेल्या अकरा वर्षामध्ये संपूर्ण देशात विकासाचा वेग प्रचंड वाढला आहे आणि म्हणून गेल्या अकरा वर्षाचं आपण केंद्र सरकारचं जर पाहिलं, किंबहुना जेव्हा Devendra जी मुख्यमंत्री होते दोन हजार चौदा ते एकोणीस, त्यावेळेस आपण पाहिलं की अनेक योजना आपण सुरू केल्या ज्या सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल घडवणाऱ्या, परंतु नंतर महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर त्या योजना बंद झाल्या. दुर्दैवाने मी काही आज त्या कुठे काही त्याच्यावर राजकीय भाष्य करत नाही, परंतु पुन्हा मग आपलं महायुतीचं सरकार आलं, मी आणि आमची टीम काम करू लागलो, तेव्हा त्या पुन्हा योजना सुरू केल्या. शेवटी कुणी सुरू केल्या यापेक्षा त्या जनतेसाठी सुरू केल्या हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि त्या सुरू ठेवल्या पाहिजे. आणि म्हणून यामध्ये राजकीय नेते असो किंवा अधिकारी, समय के साथ तो चलना ही पडता है आणि टार्गेट ठेवूनच आपल्याला काम केलं पाहिजे, तरच टार्गेट अचीव करू शकतो. जो काही गोल असेल तो आपण अचीव करू शकतो. आणि म्हणून त्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर, स्किल डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे. आणि काही वर्षापासून प्रशासनात आपण आय टीचा वापर केलं करतोय. पूर्वी आपण फक्त कम्प्युटरायझेशन म्हणायचो, त्यानंतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी हा शब्द आला, त्यानंतर डिजिटलायझेशन हा शब्द आला, आता ए आय आला, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आला आणि त्याचा जमाना आहे. आणि म्हणून हे सगळं जे आहे हे आपल्याला व्यवस्थेबरोबर आणि जमान्याबरोबर, स्पर्धेबरोबर चाललंच पाहिजे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आठवण करतो, मी जेव्हा आपलं ई फायलिंग सिस्टीम आपण मुख्यमंत्री असताना सुरू केली, केवळ इलेक्ट्रॉ इलेक्ट्रॉनिक पद्धतीने येणाऱ्या फायलीच आम्ही स्वीकारायला सुरुवात केली, कारण मग ट्रान्सपरन्सी असेल त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी असतील. आणि महा मंत्रालयाच्या प्रवेशद्वारापाशी मध्यवर्ती केंद्र त्याचं सुरू केलं. त्या ठिकाणी सर्व प्रता प्रकारचे पत्र, निवेदन, डाक स्वीकारून इलेक्ट्रॉनिक पद्धतीने मंत्रालयातल्या विभागांना पाठवण्यात येतात. आता मुख्यमंत्री Devendra जींनी ही यंत्रणा आणखी विकसित केलेली आहे आणि त्याचा फायदा या महाराष्ट्रातल्या जनतेला नक्की होईल. आणि म्हणून देशाच्या आर्थिक प्रगतीत महाराष्ट्र ठामपणे आघाडीवर उभा आहे. आता आपलं टार्गेट एकच आहे, एकच म्हणजे वन ट्रिलियन डॉलर. परंतु नीती आयोगाने सांगितलं, मगाशी आपली चर्चा आली, नीती आयोग म्हणाला की फक्त मुंबई आणि एम एम आरमध्येच एक ट्रिलियन नाही, वन पॉईंट फाय ट्रिलियन डॉलरचं पोटेन्शियल आहे आणि रेस्ट ऑफ महाराष्ट्र तर वेगळाच आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये खूप चांगल्या इन्फ्रास्ट्रक्चर आहे, गुड कनेक्टिव्हिटी आहे, स्किल मॅनपॉवर आहे, त्याच्यामुळे नक्की आपला गोल आपण गाठू शकतो. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी हे मन फक्त मंत्रालय पातळीवर होणार नाही, तर जिल्ह्यामध्येही आपल्याला नेतृत्व उभं राहिलं पाहिजे आणि त्या ठिकाणी आपण हे राबवलं पाहिजे. प्रत्येक जिल्हा हे आता केवळ प्रशासनाचं युनिट नाही, तर तो राज्याचा प्रगतीचा इंजिन बनला पाहिजे. आणि जिल्ह्यामधली ताकद आपल्याला समोर दिसते आहे, किती पोटेन्शियल आहे, आणि तीच आता धोरणामध्ये उतरवण्याची आता वेळ आली आहे. आपल्याला महास्ट्राईड ही योजना जिल्ह्यापासून वर मंत्रालयात जाणारी योजना करावी लागेल. राज्याच्या प्रशिक्षण संस्थाद्वारे शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांचे स्किल डेव्हलपमेंट तर आपण करतोय. आता data scientist, G I S expert यांचं तांत्रिक सहकार्य देखील प्रवीणजी घेतीलच. प्रत्येक जिल्ह्याचं एक अतिशय डायनामिक असं डॅशबोर्ड असेल. या अभियानात सर्व अधिकाऱ्यांनी, लोकप्रतिनिधींनी आणि जनतेने पुढाकार घेतल्यास महाराष्ट्र खऱ्या अर्थाने समर्थ राज्य होईल, हे आपण या ठिकाणी नक्कीच हे केलं पाहिजे. खरं म्हणजे एखादा रोप मातीत रुजतं आणि पुढे त्याचा महावृक्ष होतो, वटवृक्ष होतो. जिल्हा तालुका पातळीवर मित्रची मूळ मुळं जर रूट्स खोलवर रुजली तर विकासाचा महावृक्ष काही वर्षांनी आपल्याला प्रत्यक्षात दिसल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून राज्याच्या विकासात प्रादेशिक समा समानता आणण्याच्या दृष्टीने मित्र महत्त्वाची भूमिका पार पाडेल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो. आणि त्यांनी जो आता मित्र नवे वर्ल्ड बँकेशी देखील मैत्री चांगली केलेली आहे आणि म्हणून I appreciate the work of World Bank in supporting Maharashtra's development, particularly in promoting balanced growth across its district. I also express my gratitude towards World Bank for providing assistance in various projects. त्यांनाही धन्यवाद दिले पाहिजे आपण, कारण ते अनेक प्रकल्पांमध्ये आता महास्ट्राईडमध्ये पण आहेत. यापूर्वी देखील त्यांनी अनेक प्रकल्पांना आपल्याला सहकार्य केलेलं आहे. जाता जाता एवढंच सांगतो, बहुत देर हुई, बहुत हुई देर, अब विकास चाहिए. बहुत हुई देर, अब विकास चाहिए. विकास के लिए प्रयास का इत्र चाहिए. ऐसे इत्र की तलाश करने वाला एक सच्चा मित्र चाहिए. मित्राच्या रोपट्याचाही वट मित्राच्या रोपट्याचाही वटवृक्ष झालेला आपल्याला पाहायला मिळेल असा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिंदे साहेब. अमंत्रमक्षरं नास्ति नास्ति मूलम ना.